सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
वैद्यकीय औषधी इंजेक्शनाचा नशेसाठी वापर, विक्री प्रकरणी वितरक मुख्य संशयित इंतेजार अली जहिरुद्दीनला अटक. महात्मा गांधी चौक पोलिसांची कारवाई. सांगली आणि मिरजेत नशेची औषधे विकणाऱ्या टोळीला मिरज पोलिसांनी जेरबंद केलं होतं. या प्रकरणी नशेची वैद्यकीय औषधे इंजेक्शन वितरण करणारा उत्तर प्रदेश येथील मुख्य संशयित इंतेजार अली जहिरुद्दीन याला अटक करण्यात आली आहे. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलिसांनी ही कारवाई केली. आतापर्यंत अटक केलेल्यांची संख्या 13वर पोहोचली आहे. आरोपी रोहित अशोक कागवाडे, ओंकार रवींद्र मुळे, अशफाक बशीर पटवेगार, वैभव उर्फ प्रशांत शिवाजी पाटोळे, ऋतुराज आबासाहेब भोसले, अमोल सर्जेराव मगर, साईनाथ सचिन वाघमारे, अविनाश पोपट काळे, देविदास शिवाजी घोडके, आकाश अंकुश भोसले, हनुमंत पांडुरंग शिंदे, ललित सुभाष पाटील, इंतेजार अली जहिरुद्दीन अशी आतापर्यंत अटक केलेल्यांची नावे आहेत. आरोपींकडून 6.25 लाख किमतीचे मेफेंटरमाइन इंजेक्शनच्या बॉटल, इतर गोळ्या आणि 8.5 लाख रुपये किमतीची वाहने असा 14.5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला होता. त्यांच्यावर महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी उत्तर प्रदेश येथून वितरण करणारा मुख्य संशयित इंतेजार अली जहिरुद्दीन याला अटक करण्यात आली आहे. सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर कारवाई करण्यात आली आहे.
आतापर्यंत आपण यामध्ये तीन आरोपी ही निष्पन्न केलेली आहेत. या आरोपींकडे आणखी सखोल तपास होण्याकामी आपण कोर्टासमोर त्यांची आम्ही कोठडी पण मागतोय, जेणेकरून या आरोपींच्या कोठडी दरम्यान जे आहेत त्याच्यापर्यंत आम्हाला पोहोचता येईल. आता नुकतंच आम्हाला वर्षभरामध्ये जसं मी चार्ज घेतला आहे, जे विविध संघटनांनी काही विद्यार्थी असतील किंवा काही यंगस्टर्स असतील, यांच्यामध्ये नशेचं प्रमाण वाढत चाललं आहे. त्याचप्रमाणे आम्ही.